जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आता काल तीस सप्टेंबर होता आणि बऱ्याच शेतकरी बांधवांना कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा होणार होतं. परंतु मित्रांनो, बरेच असे शेतकरी बांधव आहेत, काही शेतकरी बांधवांना कापसाचं अनुदान जमा झालं तर काहीला सोयाबीनचं अनुदान जमा झालं. तर मित्रांनो, बर बरेच असे शेतकरी आहेत की ज्यांचं कापूस बी पीक आहे आणि सोयाबीन बी आहे, अशी दोन्ही पिकं असताना फक्त एकाच पिकाचं अनुदान जमा झालेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही कमेंटद्वारे कळू शकता की तुम्हाला कोणत्या पिकाचं अनुदान जमा झालेलं आहे. आणि मित्रांनो, आता आज आपण या ठिकाणी बघू शकता की सर्व समावेशक पीक विमा योजनेअंतर्गत खरीप दोन हजार तेवीसमधील विमा कंपन्यांकडून राज्य शासनास अपेक्षित परतावा रक्कम खरीप हंगाम दोन हजार चोवीस करता विमा हप्ता अनुदानाच्या देय रकमेमधून समायोजित करण्यात मा शासनाची मान्यता देण्याबाबत आणि खरीप हंगाम दोन हजार चोवीस करता उर्वरित शेतकरी हिस्सा विमा हप्ता अनुदान तसेच अनुज्ञेय अग्रिम राज्य हिस्सा विमा हप्ता अनुदान वितरित करण्याबाबतचा हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, यामध्ये ज्या राज्यामध्ये नऊ कंपन्या मार्फत पीक विमा योजना राबवली जाते या या संदर्भाचा हा जी आर आहे मित्रांनो. आणि केंद्र शासनाचे मार्गदर्शक सूचनामधील अनुक्रमांक दोन नुसार राज्य सरकारकडून विमा कंपन्यांना काम वाटपाच्या वेळी मागील हंगामातील विमा हप्त्याच्या पन्नास टक्के अग अग्रिम विमा अनुदान विमा कंपन्यांना अदा करण्याबाबतच्या सूचना आहेत. तर मित्रांनो, जे शेतकरी बांधवांनी पीक विमा भरलेला आहे यासाठी एक कोटी अडुसष्ट लाख रुपयाचा हप्ता वजा जाता राज्य शेतकरी हिस्सा आणि विमा हप्ता रक्कम विमा कंपन्यांना देव देणे आवश्यक असते. त्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक सात व स क्रमांक आठ अन्वये अनुक्रमे सर्वसमावेश पीक विमा योजना खरीप दोन हजार चोवीस अंतर्गत पीक विमा हप्तापोटी अग्रिम राज्य हिस्सा अनुदान रक्कम पंधराशे पासष्ट पॉईंट पन्नास तसंच चौदाशे त्रेसष्ट पॉईंट सोळा इतक्या शेतकरी हिस्सा विमा हप्ता अनुदानाची मागणी प्राप्त झाली आहे. तदनंतर खरीप हंगाम दोन हजार तेवीसमधील ऐंशी एकशे दहा मॉडेलनुसार विमा कंपन्याकडून प्राप्त होणारी परताव्याची रक्कम संबंधित विमा कंपनीला खरीप दोन हजार चोवीससाठी शेतकरी हिस्सा विमा हप्ता अनुदान व अनुज्ञेय अग्रिम राज्य विमा हिस्सा अनुदानाच्या देय रकमेमधून आयुक्त कृषी यांच्या स्तरावरून समायोजित करण्याच्या सूचना देऊन चोवीस करिता शेतकरी विमा हप्ता अनुदान अनुदान व अनुज्ञेय अग्रिम राज्य हिस्सा विमा हप्ता अनुदानास आवश्यक असणारा उर्वरित सतराशे सत्याहत्तर पॉईंट सोळा कोटी इतका निधी योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या विमा कंपन्यांस वितरित करण्याची उप करण्यासाठी उपलब्ध करून देण्याची विनंती प्राप्त झाली. त्यास अनुसरून खालीलप्रमाणे शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला. भारतीय कृषी विमा कंपनीने सादर केलेली मागणी तद अनुषंगाने कृषी आयुक्तालयाची विनंती यांचा विचार करता खरीप हंगाम दोन हजार तेवीसमधील ऐंशी दहा ऐंशी एकशे दहा मॉडेलनुसार विमा कंपनीकडून प्राप्त होणारी परताव्याची जी रक्कम आहे तर बाराशे चोवीस पॉईंट एकावन्न कोटी संबंधित विमा कंपनीला सर्वसमावेशक पीक विमा योजना खरीप दोन हजार चोवीससाठी शेतकरी हिस्सा विमा हप्ता अनुदान व अनुज्ञेय अग्रिम राज्य हिस्सा विमा हप्ता अनुदानाच्या देय रकमेमधून आयुक्त कृषी स्तरावर समायोजित करण्यास तसेच खरीप हंगाम दोन हजार चोवीस करता शेतकरी हिस्सा विमा अनु हप्ता व अनुदान अनुज्ञेय अग्रिम राज्य हिस्सा विमा हप्ता अनुदानासाठी आवश्यक असणारा उर्वरित सतराशे सत्याहत्तर पॉईंट सोळा कोटी इतका निधी योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या विमा कंपन्यांना खालीलप्रमाणे वितरित करण्याची शासनाचा मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो, यामध्ये आपण बघू शकता आपल्या जिल्ह्यासाठी कोणती कंपनी, यामध्ये ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी आहे मित्रांनो आणि यासाठी पाचशे चोपन्न कोटीचा निधी आहे. I C I C लॉम्बॉर्डला आहे मित्रांनो एकशे नव्याण्णव, Universal Sompo General Insurance, United India, Cholamandal M S, भारतीय कृषी विमा company, H D F C General Ergo, Reliance General आणि S B I General Insurance Company S असं मिळून सतराशे सत्याहत्तर पॉईंट सोळा कोटीचा हा निधी खरीप हंगाम दोन हजार चोवीस करता वितरित करण्यात येत असून त्याचा वापर यापूर्वीच्या हंगामाकरता अनुदान अनुज्ञेय नसणार आहे. प्रस्तुत बाबीवर होणारा खर्च खालील लेखा शीर्षकाखाली चोवीस पंचवीस करता मंजूर केलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनातून भाषणात भागविण्यात यावा. तर मित्रांनो, हा चोवीसमधील पीक विमा आपल्याला मंजूर करण्यात आलेला आहे. तर हे छोटंसं अपडेट होतं. अपडेट आवडलं लाईक करावं, जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. भेटूया अशा नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.